नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज आपला पायी परिक्रमेचा एकाहत्तरावा दिवस, अर्थात बारा मार्च दोन हजार पंचवीस. आणि आज आपण बमनगाव मध्य प्रदेश येथून सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी प्रस्थान केलेलं आहे. आणि आज प्रस्थान करीत असताना ओंकारेश्वर जर आता जवळ राहिले शंभरच्या आत आसपास, तर आता खूप आनंद होत आहे का ओंकारेश्वर कधी येईल. तरी पण चालण्याचं काही लिमिट आणि या हिशोबाने आपण चालतो आहे. पुन्हा एकदा सर्वांना नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा नवीन दिवस, नवीन रस्ता, नवीन प्रवास. नर्मदे हर.